महाराष्ट्रातील प्रत्येक स्पर्धा परीक्षा आणि नोकरीची माहिती आता तुमच्या व्हॉट्सॲपवर मिळवा. लगेच खाली दिलेला नंबर योद्धा नावाने सेव्ह करा आणि व्हॉट्सॲपवर मेसेज करा.
IPS अधिकाऱ्यांच्या सेवेसाठी असणाऱ्या नोकरांसाठी असणाऱ्या रूममध्ये 2 महिने झोपलो. समोरच CCIचा क्लब आहे, बॉम्बे जिमखाना आहे, जिथून तारेच्या कुंपणावरून आम्ही कारण पत्र्याची पेटी घेऊन गावाकडनं ट्रकानं आम्ही त्यावेळेला गेलेलो 1994. कुठलंही बॅकग्राऊंड नाही आहे, आई वडील चौथीच्या वर शिकलेले नाही आहेत. त्यावेळेला CCI club, Bombay Gymkhana याच्यातनं कुंपणावरनं डोकावून बघायचो, आज स्क्वॉश कसे खेळतायत, टेनिस कसे खेळतायत, स्विमिंग आणि मोठमोठ्या ॲक्टिव्हिटी बड्या बड्या लोकांच्या. मेट्रो थिएटर 5 मिनिटाच्या अंतरावर आहे, तिथं सिनेमाचा प्रीमियर शो चाललेला असायचा. मग प्रीमियरसाठी अगोदरच गर्दी असायची, बाउन्सर उभे असायचे ते दोरी वोरी लावून. आणि मग शाहरुख खानचा एखादा कभी हा कभी ना, मला आठवतंय सिनेमाचं नाव सुद्धा, त्यावेळेला त्याचा प्रीमियर होता, तर आम्ही 2 तास शाहरुख खानचं दर्शन घ्यायला तिथं उभा राहिलेलो होतो. आणि ते बाउन्सरच्या शिव्या खायच्या, तो काहीतरी बोलेल. एक वर्ष पेकाट मोडे तोपर्यंत अभ्यास केला, जिद्दीनं परीक्षेची तयारी केली, IPS झालो, परिस्थिती बदलली. 15 रुपयाच्या वर कधी राईस प्लेट खरेदी करू घ्यायचो नाही. ताज हॉटेलमधनं बाहेरून उशाळभूतपणे पाहायचो, तिथं कधी चहा प्यायला मिळेल ह्याचंही स्वप्न पाहिलं नाही. ज्या हॉटेलमध्ये चहा प्यायचं स्वप्न पाहिलं नाही, त्याच रात्री 26/11च्या रात्री त्याच हॉटेलमध्ये सगळ्यात जास्त माझी वाट पाहत होते आणि सगळ्यात मोठा पुरस्कार माझ्या आयुष्यातला तिथं लढाई केल्यामुळे मिळाला. ज्या क्लबची कुंपणं ओलांडून असं डोकावून पाहायचो, ज्यावेळेला तिथं DCP झालो त्यावेळेला तिथले क्लबची लोक सगळे ट्रस्टी आले की सर ऑनररी मेंबर व्हा. तिथं ऑनररी मेंबर झालो. माझी मुलं, फॅमिली सगळ्या तिथल्या अम्युनिटीज आज एन्जॉय करत आहे. ज्या सर्वंट क्वार्टरमध्ये झोपलो 2 महिने, त्या 10 बाय 10 सर्वंट क्वार्टरच्या समोर असणारा 2000 स्क्वेअर फीटचा यशोधन मधला आलिशान फ्लॅटमध्ये मी आज राहत आहे. जे ते फिल्मस्टार बघायला आम्ही 2-2 तास थांबायचो. वेस्ट रिजनचा ॲडिशनल CP झालो, सगळा तो बँड्रापासून जुहूपर्यंतचा सगळ्या एरियाचा इन्चार्ज झालो. तेच फिल्मस्टार 2-2 दिवस माझ्या अपॉइंटमेंटची वेळ वाट पाहायला लागले.
मी बढाया मारत नाही. तुमच्यासारखा, तुमच्यातनं इथंपर्यंत, तुमच्यापेक्षा वाईट परिस्थितीत, कारण मी 40 असलेल्या चड्ड्या घातलेल्या आहेत, पाठीमागं ठिगळ्या लावून शाळेत गेलेलो आहे, पोत्याची खोप केलेली आहे, पायात खडावा असलेल्या परिस्थितीत गावातनं, छोट्या गावातनं मी आलेलो आहे. वडील माझे कमी शिकलेले, पण स्वच्छ चारित्र्य आणि म्हणजे गावचे सरपंच होते, नंतर पंचायत समिती सभापती पण झाले. मोडीतनं पत्र लिहायचे, मोडीतनं सही करायचे, पत्र मराठीत मोडक्या तोडक्या लिहायचे. पण मला अभिमान वाटतो, ज्यावेळेला मी मुंबईमध्ये, दिल्लीमध्ये अभ्यासाला होतो, त्यावेळेला दरवेळेला ते मला एक पोस्टकार्ड पाठवायचे आणि त्या पोस्टकार्डमध्ये बाकीचं विचारायचे, जेवण बिवण कसं आहे, काय आहे. शेवटी मात्र एक ओळ लिहायचे प्रकर्षानं न चुकता. मला गावात प्रेमानं भावड्या म्हणतात, की भावड्या तुला लाल दिव्याच्या गाडीतनं आलेलं मला पाहायचं आहे. त्या कमी शिकलेल्या माझ्या बापासाठी कदाचित मी अभ्यास केला असेल, त्या माझ्या आई वडिलांचं खेड्यातलं स्वप्न पूर्ण करण्यासाठी मी अभ्यास केला असेल. आणि अभ्यास म्हणजे लाथ मारीन तिथं पाणी काढीन या जिद्दीनं केलेला अभ्यास असतो. ही परीक्षा तुम्हाला 5 लाखातनं 500 मध्ये यायचं आहे. हा प्रवास असं जाता जाता होणारा नाहीये. दोन तत्व खूप महत्वाची आहेत, मी सांगड घालून सांगतो तुम्हाला. सुन झू नावाच्या एका चीनी युद्धशास्त्रज्ञानं आर्ट ऑफ वॉर नावाचं पुस्तक लिहिलेलं आहे. युद्धशास्त्रावर असणारं अतिशय उत्कृष्ट असं पुस्तक. त्यात तो लिहितो, if you know yourself and know your enemy, you need not worry about the result of 100 battles. जर तुम्हाला तुमच्या स्वतःबद्दल माहिती असेल आणि शत्रूबद्दल माहिती असेल तर 100च्या 100 युद्धामध्ये तुमचा विजय निश्चित आहे. If you know yourself but do not know about your enemy, then for every victory gain you will suffer a defeat. जर तुम्हाला स्वतःबद्दल चांगली माहिती असेल परंतु शत्रूबद्दल योग्य माहिती नसेल तर प्रत्येक विजयानंतर एक पराभव तुम्हाला चाखावाच लागेल. And if you neither know yourself nor your enemy, in every battle you will be succumbed, you will suffer a defeat. जर तुम्हाला स्वतःबद्दलही माहिती नसेल आणि शत्रूबद्दलही माहिती नसेल तर प्रत्येक युद्धामध्ये, लढाईमध्ये तुम्ही सपाटून मार खाणार आहात.
परीक्षेचं आणि नंतर परीक्षेनंतर फील्ड आल्यावर सुद्धा हीच परिस्थिती आहे. परीक्षेबद्दल तुम्हाला माहिती नसेल, सिलेबसबद्दल तुम्हाला माहिती नसेल, प्रश्नपत्रिकांच्या पॅटर्नबद्दल तुम्हाला माहिती नसेल, तुम्हाला स्वतःतल्या स्ट्रेंथ्स काय आहेत, स्वतःतल्या वीकनेस काय आहेत, तुमच्या समोरच्या असणाऱ्या ऑपॉर्च्युनिटीज काय आहेत, तुमच्या समोरच्या असणाऱ्या थ्रेट्स काय आहेत, याचं जर व्यवस्थित विश्लेषण तुम्ही केलं नाही तर मार खावं लागेल. परीक्षा पद्धती आणि फील्ड या दोन सारख्या गोष्टी आहेत. युद्ध आहे, लढाई आहे, रोजचा संघर्ष आहे. एकच युद्ध नाही आहे, छोट्या छोट्या लढाया जिंकणं हेही खूप महत्वाचं आहे. More you sweat during peace time, less you bleed during war time. जर युद्धामध्ये कमी रक्त सांडायचं असेल तर शांततेच्या काळात जास्त घाम गाळला पाहिजे. त्यामुळे तुमच्या या कॉलेजमध्ये तुम्ही असाल, प्रिपरेशन करत असाल, तुमच्याकडे असणारे 24 तास, त्यातले 12 तास, त्यातले 10 तास अभ्यास कशा पद्धतीनं करताय, कशा पद्धतीनं नियोजन करताय. If you fail to plan, you plan to fail. नियोजन खूप महत्त्वाचं आहे. तुमच्या वर्षाचं नियोजन, महिन्यांचं नियोजन, आठवड्याचं नियोजन, दिवसाचं नियोजन, सकाळी काय करणार, दुपारी काय करणार, संध्याकाळी 3 स्लॉटमध्ये तुम्ही अभ्यास कसा करणार, याचं नियोजन खूप महत्त्वाचं आहे. 26/11चा एक माझ्या आयुष्यात पूर्ण परिवर्तन करणारा प्रसंग, ज्याच्यात मला माझं नियोजन, पूर्वतयारी, मी केलेल्या प्रोॲक्टिव्ह गोष्टी, मी केलेल्या रिॲक्टिव्ह गोष्टी कामी आल्या. मला आठवते त्या रात्री 9:30 पर्यंत आम्ही सर ओबेरॉय हॉटेलमध्ये ॲडव्हान्स सिक्युरिटी लायझनिंग SPGच्या टीमबरोबर करत होतो, कारण प्राईम मिनिस्टर येणार होते. 28 तारखेला टाइम्स नाऊ चॅनलचा कार्यक्रम होता. 9:30ला मीटिंग संपली, मी घरी पोहोचलो, पत्नीबरोबर जेवण करत होतो, युनिफॉर्मवरच होतो, कारण माझा 12 वाजता नाईट राऊंड सुरू होणार होता. कारण ही परीक्षेसाठी खूप महत्त्वाचं आहे, म्हणून मी हा केस स्टडी मुद्दा म्हणून सांगतोय. 9:45 मला डॉक्टर व्यंकटेशम, त्यावेळचे ॲडिशनल CP, त्यांचा फोन आला. Vishwas, rush to Leopold Cafe, there is firing going on, our constable is injured, rush over there. Leopold म्हटल्यानंतर माझ्या डोक्यात प्रकाश पडला. या सगळ्या गोष्टी आता मीडियामध्ये आलेल्या आहेत म्हणून मुद्दाम सांगतो, केस स्टडी म्हणून महत्त्वाच्या आहेत. लिओपोल्ड नावाचं काहीतरी लिहून आलेलं होतं पूर्वी, LEOPORTE, Leopold. त्याच्यात अजिबात रेफरन्स लिओपोल्डचा नव्हता. लिओपोर्ट म्हणजे DG office किंवा हायकोर्ट असेल असं म्हटलेलं होतं. पण सुदैवानं आम्ही चर्चा केली त्याच्यावरती.
लिओपोल्ड कॅफे का असू शकत नाही? कारण तिथं खूप मोठ्या प्रमाणावर फॉरेन टुरिस्ट येतात, बियर आणि चिकनसाठी ते प्रसिद्ध आहे. आपण तिथं पूर्वतयारी करू. परमेश्वरानं सिग्नल दिल्याप्रमाणे, प्रवीणनी प्रशासनातल्या गोष्टी सांगितल्या, मी तुम्हाला पोलिसिंगमधल्या गोष्टी सांगतो. परमेश्वरानं जणू काही सिग्नल दिला, प्रधान कमिशननं आमचं याबद्दल कौतुक केलं. 24 आणि 25 नोव्हेंबर, 26 नोव्हेंबरला हल्ला झाला. 24 नोव्हेंबरला मी त्या लिओपोल्ड कॅफे समोर जाऊन वायरलेसवर कॉल दिला, जो कंट्रोल रूमला रेकॉर्ड झाला, की हा लिओपोल्ड कॅफेच्या समोर जर दहशतवादी हल्ला झाला किंवा बॉम्बब्लास्ट झाला तर इथं असणारे मोठ्या प्रमाणावर हॉकर्स आणि नागरिक जे मोठ्या प्रमाणावर खरेदीला येतात ते मरतील. हे सगळे हॉकर्स, हा सगळा कॉजवे, आताही तुम्ही कॉजवेमध्ये गेलात तर खचाखच भरलेला असतो हॉकर्सनी, हा क्लिअर करण्याची आवश्यकता आहे. 24 आणि 25 नोव्हेंबरला 193 ऑफिशियली महानगरपालिकेची गाडी बोलवून आम्ही ते सगळे हॉकर्स काढून टाकले.